नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये या दिवसामध्ये येणार. लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर महायुती सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक मोठे मोठे निर्णय घेतलेत. अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्यात. लाडकी बहीण योजना देखील सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. यामुळे आता महिलांच्या माध्यमातून या योजनेच्या डिसेंबर महिन्याचे पैसे कधीपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाचे म्हणजे आता या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने आमच्या सरकार पुन्हा राज्यात आले तर आम्ही या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2100 रुपयांचा लाभ देऊ असे म्हटले होते. यामुळे आता राज्यात महायुतीचे सरकार स्थापित झाले असल्याने महिलांकडून आम्हाला 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार असा प्रश्न विचारला जातोय. राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात येत्या अर्थसंकल्पात विचार केला जाईल असे म्हटले आहे. म्हणजेच एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांना 2100 रुपयांचा लाभ दिला जाऊ शकतो. लाडकी बहीण योजनेसाठी ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते, मात्र काही तांत्रिक कारणामुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना अजून एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यात थकीत पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. शुक्रवारपासून हा थकीत लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कधी येणार सहाव्या हप्त्याचे 1500 रुपये? लाडकी बहीण योजनेसाठी आता डिसेंबरचे पैसे कधीपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या काही अर्जांची छाननी बाकी होती. त्या प्रक्रियेला देखील आता वेग आलेला आहे. त्रुटी असलेले अर्ज पुन्हा एकदा भरून द्यावे लागणार आहेत. नक्कीच येत्या 2 ते 3 दिवसात जर डिसेंबर महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा झाले तर हा लाभ महिलांसाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे.
या अर्जांची छाननी होणार का? या प्रश्नावर तटकरे म्हणाल्या, सर्व अर्जांची छाननी झालेली आहे. मात्र एखाद्या बाबतीत तक्रार आली तर छाननी करण्यात येईल. मी महिला व बालविकास मंत्री होते, त्यावेळी माझ्याकडे एकही तक्रार आलेली नाही. आता नव्याने काही तक्रारी आल्या असतील तर मला माहीत नाही. मात्र तक्रारी आल्या असतील तर त्या अर्जाची छाननी होईल, असे तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र भगिनींना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा केलेले आहेत. शासनाने जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 या महिन्यांसाठीचा लाभ आधीच पात्र भगिनींच्या खात्यात जमा केलेला आहे. तसेच 4 ते 6 ऑक्टोबर 2024 दरम्यान ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचा लाभ राज्यातील 2 कोटी 34 लाख पात्र भगिनींना देण्यात आलेला आहे. तसेच सर्व पात्र भगिनींना डिसेंबर महिन्याचा लाभ डिसेंबर महिन्यात 2 ते 3 दिवसात देण्यात येणार असून या योजनेबाबत कोणतीही चुकीच्या माहितीला महाराष्ट्रातील माता भगिनींनी बळी पडू नये, असे आवाहन अदिती तटकरे यांनी केलेले आहे. धन्यवाद.